नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे प्राध्यापक कवी साहित्यिक श्री सुरेश नारायणे सर, नांदगाव यांच्या काव्यझुला ह्या काव्यसंग्रहातील ही कविता सखीचे प्रेम. तर ऐकूया कविता सखीचे प्रेम. प्राणापलीकडे जपणारी सखे, तुझ्या प्रेमाने होते दूर दुःखाचे धुके, तुझ्या प्रेमाने होते दूर दुःखाचे धुके. काय जादू ही जीवापाड प्रेमात, सांग सखे तू आली माझ्या मनात, सांग सखे तू आली माझ्या मनात. माझ्यासाठी प्रेमाची शिदोरी तू, नवचैतन्याची झालर असे तू, नवचैतन्याची झालर असे तू. कुठे शिकलीस हे प्रेमाचे धडे, शिकव आता मलाही प्रेम गाणे गडे, शिकव आता मलाही प्रेम गाणे गडे. रागातही प्रेमाचे दिसे वागणे, प्रेमच भासे मला तुझे रुसणे, प्रेमच भासे मला तुझे रुसणे. पदोपदी तुझेच प्रेम माझ्या कामी, यशोशिखरात तुझा वाटा नामी, यशोशिखरात तुझा वाटा नामी. काय जादू ही जीवापाड प्रेमात, सांग सखे तू आली माझ्या मनात, सांग सखे तू आली माझ्या मनात. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, एकमेकांवर मनापासून प्रेम करीत राहा. धन्यवाद, धन्यवाद.